मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
Bharatiya Janata पक्षाच्या दक्षिण भारतीय सेलचे नाशिक शहराध्यक्ष आणि येथील आपल्या अय्यप्पा मंदिराचे विश्वस्त जिल्हा सेक्रेटरी श्रीयुत अनुप पुष्पंगथन यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने त्यांनी इथे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आमचे सर्व मित्र राजेजी खताळ असेल, राजू पाटील असेल आणि ट्रस्टचे सर्व विश्वस्त आहेत. मी सन्मानतर्फे श्रीयुत अनुपजी यांचा वाढदिवसानिमित्त आपण सत्कार करूया. राजेशजी, राजाभाऊ, आपल्याला वाढदिवसाच्या विनंती करतो एक दोन मिनिटं.
आपल्या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, आमचे ज्येष्ठ बंधू तथा मार्गदर्शक श्री अनुपदादा यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी सुंदर अशा महाप्रसादाचं त्यांनी आयोजन केलंय. नेहमीच राजकीय क्षेत्र असेल किंवा सामाजिक क्षेत्र असेल, अनुप भाऊचं आम्हाला चांगलं मार्गदर्शन लाभत असतं आणि नक्की आपल्या परिसरामध्ये एक सामाजिक एकोपा निर्माण करण्याचं काम आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं काम अनुपदादा नक्की करत असतो. त्याबद्दल मी साई पालखी परिवाराच्या वतीने, सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आणि त्याचबरोबर आमच्या सातपूरवासियांच्या वतीने अनुपदादाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
ओके, खानदेश सेवा मंडळाचे अध्यक्ष राजू पाटील यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्यावी.
आमचे बालपणीचे मित्र अनुप पुष्परतन यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं अय्यप्पा मंदिरामध्ये त्यांनी महाप्रसादाचं नियोजन केलेलं होतं. त्या प्रसादानिमित्त सर्व कॉलनीवासी, सातपूरवासी इथं आलेले आहेत. त्यांच्या समाजकार्यामध्ये राजकीय असो, ते भा साऊथ सेलचे आहे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष पण आहेत नाशिक शहराचे. असे अनेक उपक्रम त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये चालू असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही खानदेश मराठा मंडळ, सिद्धेश्वर मित्र परिवार, सातपूर परिसर सर्व मित्रांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
ये भाजपा का जनरल सेक्रेटरी है उत्तर भारत आघाड़ी का, अपना दोस्त अध्यक्ष का वाढदिवस है आज. सब मिलके मंदिर में कार्यक्रम करते अच्छा से आज अन्नदान, सब लोग अन्नदान किया. इसका वाढदिवस में सबको शुभेच्छा. ये कार्यक्रम में आए सबको मंदिर का तरफ से भी शुभेच्छा.
आज दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी माझा वाढदिवसाचा कार्यक्रम हा सर्वसाधारणपणे सगळ्यांना, सगळ्या समाज बांधवांनी एकोपाने सर्वसाधारणरीती साजरा करण्याचा निर्णय मी आज घेतला. त्यानिमित्तानं श्री सातपूर अय्यप्पा सेवा समाज ट्रस्टतर्फे व माझ्यातर्फे अन्नदानाचा व महाप्रसादाचा कार्यक्रम मी इथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमात सहभागी झालेले माझे सर्व मित्र परिवार आणि माझ्या वाढदिवसाला ज्यांची उपस्थिती आहे तसे आमचे राजा उदाराडे, जितू जितू पाटील, राजू पाटील, राजू आमचे सगळे मित्रपरिवार, आमचे मंडळाचे सातपूर सेवा समाज ट्रस्टचे मार्गदर्शक व मार्गदर्शक मंडळाचे सदस्य एरंडे साहेब, सगळ्यांचं मी आज स्वागत करतो आणि असाच प्रेम माझ्यावर नेहमी राहावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दोन माझे शब्द समज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राजाभाऊंना विनंती करतो की सगळे राजाभाऊ आले, ते राजाभाऊ आहे, ते राजाभाऊ आहे, ते राजाभाऊ आहे. आपण शुभेच्छा द्या.
आज आमचे मित्र, लहानपणाचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे साऊथ इंडियन सेलचे संयोजक नाशिक शहराचे अनुपजी पुष्पन यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना माझ्या कुटुंबियांच्या तर्फे तसंच भारतीय जनता पार्टी मित्र परिवाराच्या वतीने मी शुभेच्छा देतो. आणि त्यांनी हा जो पायंडा पाडला त्यांच्या सा- वाढदिवसानिमित्त सर्व स- सातपूर कॉलनीतील सर्व समाज बांधवांना एकत्र करून जो अन्नदानाचा कार्यक्रम या मंदिराच्या वतीने आणि त्यांच्या वतीने ठेवण्यात आला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि पुढे प्रगती हो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या शुभेच्छा.
नाशिक जिल्हा मल्याळम कल्चरल असोसिएशनचे सेक्रेटरी आणि अय्यप्पा ट्रस्टचे पदाधिकारी, भारतीय जनता पक्ष दाक्षिणात्य सेलचे नाशिक शहर अध्यक्ष श्री अनुप पुष्पंगथन यांच्या वाढदिवसानिमित्त अय्यप्पा मंदिरामध्ये महाप्रसाद आयोजित करण्यात आला. रूपजी नमस्ते. श्री अनुप पुष्पंगथन यांनी आयोजित केलेल्या महाप्रसादात परिसरातील नागरिक आणि महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाबद्दल अनुप पुष्पंगथन आणि परिवाराचे कौतुक होत आहे. बघूया वाढदिवसाची काही क्षणचित्रे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.